सातशे वर्षापूर्वी तरी भूत बाधा गेले पिणे हरिमुच्चार घेऊन कृपया
देव माझा बाळूमामा ढेकळे पाहुणे चॅनलला लाईव्ह चालू आहे आणि अजून दुसरं कोणतं माहीत नाही, पण चालू आहे. आणि आपली कोणी तिथंच आहे, पण अं, दुसरी सेवा चाललेली आहे, तिथं आपण अं, थांबलेलो आहे आणि तिथूनच लाईव्ह केलेलं आहे.
भूत आहे. अरे बाबा मला
सोनू, ही जबाबदारी घ्या, सेवा हायलाईट करायची. थांबा आता मामांच्या हे लिहू द्या जरा.
काही गोष्टी अंधश्रद्धा आहे म्हटल्या पाहिजे. किती अंधश्रद्धा. आम्ही वर्षश्राद्धाच्या कीर्तनाला गेलो का नाही बाबा, एखाद्या ठिकाणी तर त्या दुधेबावी कीर्तन झालं आणि एक दडस म्हणून पाहुणे आमच्या आजीचे दडस पाहुणे आल्या. त्यांनी विचारलं, महाराज झालं का जेवण? म्हणजे हो आजीबाई जेवण झालं. आजी तुम्ही जेवण केलं का नाही? म्हणलं मी वरी सरदाचं खाल्लं.
सेवा हायलाईट करायची एक मिनिट, दर एक मिनिटाला बरं का.
उत्तर देतं, कीर्तन पवित्र का अपवित्र?
ए, द्या की पाहुणे.
म्हटलं कीर्तन कसं आहे? पवित्र कीर्तनाचा परिणाम शेजारी होणाऱ्या अन्नावरती झाला, अन्न पुण्यवान की पापवान?
आता माझ्यापाशी तुम्ही नाही नाही तुमच्यापाशी नाही, पण आपल्याला
पुण्यवान अन्न ग्रहण केल्यानंतर आपण पवित्र होऊ का अपवित्र? तरी सुद्धा आम्ही वरी सरदाचं खात मरत नाही लगेच.
दुसरा लोखंडाचे पाईप माग.
काच मरत नाही. एवढी अंधश्रद्धा बाळगतो कुठं? आपण दुसऱ्याचं नाही खायचं, आपलं पुण्या खावं. जगाची रीत आहे, जसं तुम्ही दुसऱ्यांसोबत वागाल तसे लोक आपल्यासोबत वागतात.
अरे यार इकडे जाऊ की बाबा, कीर्तन काय सगळीकडे बघायला
विठ्ठल विठ्ठल.
बोलून सांग की पाटलांचं नाव काय आहे, सेवा चालली आहे, सेवा हायलाईट कर, हायलाईट
जगाची परंपरा आहे अंधश्रद्धा बाळगून.
हायलाईट सेव कर.
लोक म्हणतात कीर्तनाला गेल्यावर चप्पल गेली की साडेसाती जात. काय म्हणतात? चप्पल गेली की साडेसाती जात नाही, साडेतीनशेला काम लागतं, दुसरं काय होतं?
नाही निघत नाही.
काही अंधश्रद्धा बाळगता कडे तुम्ही मांजरावर गेले काहीतरी वाईट होणार, मांजरावर गेले की दुप्पट फायदा असतो, एवढं ध्यानात ठेवा. काही अंधश्रद्धा बाळगू नका, पण भूत अंधश्रद्धेमध्ये मोडत नाही.
पाटील आहेत ते सध्या लाकडं फोडत आहेत.
मामा तुम्ही भूता काढायची काम करत होता मामा, तुम्हाला भूत्या मामा म्हणून ओळखत होते मामा. एकशे वीस भूत काढलेला बरोबर आकडा सांगितला म्हणून तुम्हाला गुरु मुळे महाराजांची प्राप्ती झाली मामा. आम्हाला सांगा भूत म्हणजे काय? हा प्रश्न आता जाहीर आहे का? भूत म्हणजे काय?
आता हे दांडा डबल नाही बसणार का?
त्या जगाच्या पातळीवर भूत भूत म्हणजे काय?
बस.
विठ्ठल विठ्ठल. भूत म्हणजे काय? आता लक्ष देऊन ऐकायचं बरं का. भूत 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 काय? भूत अंधश्रद्धेमध्ये मोडत नाही, भूत अजून सुद्धा आहे, भूत जगात आहे. भूत म्हणजे काय? तुमच्या आमच्यासारखा मेलेला आत्मा, मेलेला माणूस, त्याला आपण पितर म्हणतो. त्याला काय म्हटलं जातं? भूत. ते भूत जे अतृप्त आत्मा असतो, ज्या आत्म्याचं अन्नदान, पिंडदान, ज्ञानदान, वस्त्रदान, पाक्षिक श्राद्ध, मासिक श्राद्ध, वार्षिक श्राद्ध, सगळं सांगतोय. कुठलं दान कुठलं विधी केलेला नसतो, तो आत्मा अतृप्त असतो. म्हणून वर्ष श्राद्ध करत जा. नाही केलं तर गेलेले पित्र पाठीमागच्या पिढीला त्रास देतात, आणि केलं तर नामा म्हणे पित्र आशीर्वाद देते आणि कल्याण इच्छिती सर्व काळ. म्हणून करत जा श्राद्ध. नाही केलं आत्मा तृप्त राहतो, इकडे तिकडे भटकत असतो. आणि भटकणारा आत्मा ऐन वेळी काळीच्या वेळी तुमच्या आमच्या देहामध्ये प्रविष्ट होणे, तुमच्या आमच्या देहामध्ये विलीन होणे, त्याला म्हटलं जातं भूत लागणं. आपल्या भाषेत लागीर झालं.
त्याला पर्याय का आता ती दांडा तर तसला जमत नाही टाकून.
जीव उत्तर इकडून यायचं तिकडून आलं, जरा चुकलं काय?
रातचा व्हिडिओ काढतो नंतर. आपलं नाही.
सोपं आहे, फोन करायचं.
देवीचा परिणाम लक्ष द्या काय का. आपण काय म्हणतो? लागीर. आमच्या तावशी गावाच्या कडला वरचं सोनगाव करानीरा.
ते दिलं तर हे कर, कट कर.
होतं कशा
सांगायचे महाराज,
काय माहित आता कशावर काढ काढत होतं ते काढ व्हिडिओ काढत.
इंस्टाग्रामला ह्यालाच भेटेल की.
सोडला का नाही?
नाही अजून सोडला राव.
महाराज, पहिल्यासारखी भूतच राहिले नाही
त्याचा हायलाइट मध्ये आहे.
का तरी माणसंच भूतासारखी वागायला लागली.
सोडून काढ रील्स तुझ्यात पाहुणं काढावं त्यांची एक रील्स.
माझं ते
कोणाची?
माणसाला बघून भूत
आता ते काढतात आहे ना.
हे नाही, हे वेगळं.
हे आमच्याकडे लाईव्ह कार्यक्रम चालू असतो.
बास करा लाईव्ह आता.
हे डायरेक्ट
हा.
रील्स काढा लाईव्ह, बास करा आता.
बघते ते त्यांचं काय करायचं, नाराज करायची का त्यांना?
अरे नाराज म्हणजे आज आपल्या चार पाच महिन्यात माणसं पंच्याहत्तर हजार जणांनी आपल्या विश्वास ठेवला, आपण त्यांचा विश्वासघात करायचा का?
आता मीठ.